नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. बरे बघा, सगळेच माता भगिनी आपले बंधू सगळेच पारायणामध्ये गुंग झालेले आहेत. आपले आपल्या जे जे प्रयत्न करत आहेत आपले पुण्य मिळवण्यासाठी आणि पारायण आपल्या आपल्या परीने पूर्ण करण्यामध्ये लागलेले आहेत. तर देवांच्या चरणी, स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की त्यांचं पारायण हे सुफळ संपूर्ण व्यवस्थित पार पडावं. आणि बघा, कष्ट कोणालाही येऊ नये, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि व्यवस्थित ते पार पडल्या जावं. आता गुरुचरित्र पारायण हे खरंच एक स्वतःमध्ये अलौकिक असा ग्रंथ आहे आणि पारायण करणं हे तर त्याहूनही अशी लौकिक अशी गोष्ट आहे. खरंच खूप अडचणी असतात, परंतु जे पारायण करतात त्यांची खरंचच त्यांना एक दैवी शक्तीच प्राप्त होते आणि ती करण्याची एक लगन त्यांच्यामध्ये असते आणि ते करत असतात. बघा, कारण की इतके नियम पाळून करायचं म्हटलं तरी साधी गोष्ट नाही आहे. तर अशा पारायणाला सुरुवात केल्यानंतर आपण जेव्हा एवढ्या कष्टातून ते पारायण करतो तेव्हा बघा, आपण त्याच्यासमोर जेव्हा आपण पोथी मांडतो तेव्हा आपण कलश मांडतो, दत्तांची सुपारी ठेवतो, पान ठेवतो, बघा त्याच्यावरती आपण अक्षदा ठेवतो आणि त्याच्यामध्ये फुलं हारं सगळं आपण अगरबत्ती लावत असतो सात दिवस. तर अशा सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तूंचं काय करायचं हा प्रश्न नेमका आपल्या मनामध्ये येत असतो. आता बघा, आपण पोथी तर बघा उचलून जागच्या जागी ठेवू शकतो, परंतु काय नियम आहे तर बघा, आता केंद्रामध्ये आपण वाचत असाल तर तिथे आपण नारळ आणि जपमाळ आपण ठेवत असतो, परंतु जेव्हा आपण घरामध्ये वाचन करतो, पारायणा पारायण करतो तेव्हा आपण कलश मांडतो आणि दत्तांची सुपारी म्हणून आपण बघा सुपारी म्हणून ठेवतो. तर अशा वेळेस आपल्याला ह्या सामानाचं काय करायचं आहे, कारण की हा ग्रंथ बघा स्वतःमध्ये एक दैवी शक्ती निर्माण झालेला असतो आणि जेव्हा आपण हे पारायण करतो तेव्हा प्रत्येक वस्तूमध्ये एक दैवी तत्व आलेलं असतं आणि ते जागृत झालेलं असतं, कारण की सर्व त्याचे जे शक्ती आपण वाचतो ते त्या वस्तूमध्ये सुद्धा आपोआप उतरल्या जातं. आणि अशा प्रभावी वस्तू आपण अशाच टाकून देणं हे चांगली गोष्ट म्हणजे आपण टाकूच शकत नाही, कारण की आपण एवढं पारायण करतो आणि एवढं त्याच्यात तत्व उतरलेलं असतं. मग अशी शक्ती उतरलेलं आपण वस्तूंचं काय करायचं तर बघा, जो आपण ज्या दिवशी आपण आता आपल्याला सा चार डिसेंबरला तर आपण फक्त पोथीचं आपण समाप्ती करणार आहोत आणि पाच डिसेंबरला आपण त्याचं उद्यापन करणार आहोत. तर त्याच्यामुळे आपल्याला चार डिसेंबरला तर उपवासच धरायचा आहे, म्हणून आपण फराळाचं दाखवणार आहे आणि त्या दिवशी आपण ग्रंथ हलवणार नाही आहे. तर मग आपण काय करणार आहोत तर पाच डिसेंबरला तो ग्रंथ आपण हलवणार आहे. तर मग काय करायचं आहे तर आपण बघा, सर्वात अगोदर आपण Naivedya करून दाखवणार आहे आणि आपण जे मूर्ती आहे आपण स्वामींची मूर्ती आहे त्याच्यावरती आपण अभिषेक करणार आहोत आणि पाच वेळेस स्वच्छ पाण्याने, पाच वेळेस अमृ आपण पंचामृताने आणि परत पाच वेळेस आपण स्वच्छ पाण्याने अभिषेक करणार आहोत. आणि दत्तांची मूर्ती असेल तर त्याच्यावरूनही ह्याचप्रमाणे आपण अभिषेक करायचा आहे. आणि जर सुपारी म्हणून आपण ठेवलेली असेल तर आपल्याला त्या सुपारीवरती दत्तांचे स्वरूप म्हणून जी सुपारी आपण ठेवलेली असेल तर त्या सुपारी आपण त्याचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. आणि ती सुपारी बघा आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला परत ती दत्तांच्या सेवेत वापरायची असेल तर तुम्ही त्या, परंतु तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की ही आपण दत्तांचे स्वरूप म्हणून मांडली होती, नाहीतर असं नको बघा व्हायला की दत्तांचे स्वरूप म्हणून मांडली आणि दुसऱ्या पूजेमध्ये तुम्ही गणपतीचं स्वरूप म्हणून त्यांना मांडायला लागले तर तुम्हाला एका कागदावर लिहून ठेवावं लागेल. श्री एका कागदामध्ये तुम्हाला श्री Datta महाराज म्हणून लिहून ठेवावं लागेल आणि त्याच्यात ती सुपारी आपल्याला पुडी बांधून ठेवावं लागेल. नाहीतर सरळ मी तर म्हणेल ती सुपारी तुम्ही सरळ सरळ विसर्जन करा एका वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये, कुठेही तुम्ही जवळ असेल तर तिथे तुम्ही ती विसर्जन करा. बघा सुपाऱ्या काही फार महाग मिळत नाही, तर ते आपल्याला विसर्जन केलं तर दुसऱ्या वेळेस आपल्याला त्या पूजामध्ये तशाच आपल्याला दुसरी सुपारी लक्षात राहत नाही बघा कधी कधी, तर आपल्याला फार सुपाऱ्या जमा होतात आपल्याला. बघा आपण भरपूर वेळेस पूजा करतो आणि आपल्याकडे भरपूर मूर्त्या नसतात, त्यावेळेस आपण सुपारी म्हणून मांडतो, त्यावेळेस आपल्याकडे आपण कशा कशाच्या लक्षात ठेवणार, अशा वेळेस आपल्याला ते विसर्जन केलेलंच परवडेल. आणि विसर्जन केल्यानंतर आपण नवीन नवीन सुपारी सहज आपण पूजेला घेऊ शकतो. आणि बघा आता ते पानं असेल तर तुम्ही पानं वाहत्या पाण्यात ते पानंच तुम्ही टाकून देऊ शकता. आणि जे नारळ आहे तो नारळ आपल्याला काय करायचा आहे तर एका लाल कपड्यामध्ये तो बांधायचा आहे, कारण त्याच्यामध्ये बघा सगळं आपण पारायण जेव्हा करतो त्याच्यामध्ये जी अलौकिक शक्ती आहे ती शक्ती उतरलेली असते आणि मग ते तत्व उतरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते असं नारळ काय करायचं आहे की स्वच्छ कपड्यामध्ये आपल्याला लाल कपडा घ्यायचा आहे कोरा, त्याच्यात आपल्याला ते नारळ बांधायचं आहे आणि आपल्याला मेन दरवाजातून जेव्हा आपण प्रवेश करतो त्याच्यावरती आपल्याला ते नारळ बांधायचं आहे. कारण की आपल्याला जेव्हाही आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी किंवा कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करणार नाही, त्याच्यापासून आपल्या घराचं ती रक्षण करेल, म्हणून आपल्याला ते नारळ बघा आपल्याला दरवाजाच्या वरती बांधायचं आहे. आणि आता आपल्याला कलशात पाण्याचं, कलशातील पाण्याचं काय करायचं आहे तर ते कलशातील पाण्यामध्ये सुद्धा शक्ती उतरलेली असते, तर असं पाणी आपल्याला काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे आणि टॉयलेट बाथरूम सोडून बाकी सर्व घरांमध्ये आपल्याला ते फुलांनी शिंपडायचं आहे आणि आपल्याला आपल्या अंगावरती सुद्धा शिंपडायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण जे पारायण करतो ते गुरुचरित्राच्या पारायणाचं सर्व शक्ती त्याच्यामध्ये उतरलेली एकवटलेली असतात आणि ते तत्व उतरलेले असतात. आणि असे शक्तियुक्त पाणी, नारळ ह्या वस्तू सर्व आपल्याला व्यवस्थित वापरायच्या आहेत, मग ते आपल्याला करायचं आहे. आणि बाकीचं पाणी तुम्ही बघा झाडांना वगैरे टाकून देऊ शकता किंवा तीर्थ म्हणूनही तुम्ही पिऊ शकता.
आणि नंतर काय करायचं आहे की कारण की त्याच्यामध्ये पण तत्व उतरलेले असतात आणि ते बघा मंत्रलेलं असतं. आपण जे मंत्र ओव्या म्हणतो त्याने ते पाणी मंत्रलेलं असतं आणि असं मन पाणी तुम्ही मंत्र म्हटलेलं पाणी तुम्ही ग्रहणही करू शकता. कारण आजारपण वगैरे आपल्याला भरपूर असतं, अशा वेळेस आपल्याला आ, ते पाणी आणि बघा घरामध्ये शिंपडलं तर सर्व नकारात्मक शक्ती ही चालल्या जाते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. कोणतीही वाईट शक्तीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत नाही. आणि दुसरं असं की आता आपण बघा आपण बघितलं आता आणि फोटो आपल्याला जागच्या जागी ठेवायचे आहे अभिषेक करून. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे की जी पोथी आहे तिचं काय करायचं आहे तर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाच डिसेंबरला पूर्ण दिवसभर ती पोथी ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी उचलू शकता, किंवा तुम्हाला काही कारणामुळं जर तुम्हाला ती उचलायची असेल तर तुम्ही संध्याकाळी ती पोथी उचलू शकता. आणि बघा आता आपल्याला ते रक्षाचं काय करायचं आहे की ते रक्षामध्ये सुद्धा एक शक्ती निर्माण झालेली असते. ते तत्व आपण जे सात दिवस पारायण करतो त्याची जी शक्ती ऊर्जा जी आलेली असते तर ती आपल्याला बघा कधी आजारपण असतं कधी काही असतं तर अशी आपल्याला ती रक्षा विभूती फेकून द्यायची नाही, तर ती विभूती आपल्याला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायची आहे आणि अशा ठिकाणी ठेवायची आहे की जेथे आपल्याला शिवणसाई होणार नाही, हात लागणार नाही. आपण हळदी कुंकू ठेवतो व्यवस्थित देवाचं तसं तिथे ठेवायचे आहे. आणि तुम्ही एरवी दररोज ती आपल्या कंपाळी लावायची आहे. आणि बाहेर जाताना तुमचं काही काम करायचं असेल, बघा तुमचं काही काम करायचं असेल, तुम्ही काही कामानिमित्त जाणार असेल तर तुम्ही अवश्य ते लावून तुम्ही ती विभूती डोक्याला लावून जायची आहे. आणि एरवीही तुम्ही दररोज ती विभूती लावायची आहे, कारण की त्याच्यामध्ये बघा आपण सर्व प्राणा आपल्या पा पारायणाचं जे आपण वाचन करतो त्याची जी शक्ती उतरलेली असते. आणि आता आपल्याला बघा पोथीचं काय करायचं आहे तर पोथीला आपण बघा आता पोथीचा ग्रंथ आपण सात दिवस हलवत नाही पारायण होस्तर, तर तो आपण कपड्यामध्ये ठेवत असतो. वाचन झाल्यानंतर पुन्हा आपण तसा ठेवत असतो. चौरंगा किंवा पाटावरती आपण तो ठेवलेला असतो, चौरंगावरती किंवा पाटावरती आपण तो ठेवलेला असतो. मग अशा वेळेस काय करायचं की तो आपल्याला पारायण झाल्यानंतर जेव्हा आपली समाप्ती येते तेव्हा आपल्याला उद्यापनाच्या दिवशी तो हलवायचा असतो, तर आपल्याला तो ग्रंथ हलवायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे की आपल्याला त्याचा जय जयकार करायचा आहे आणि ती पोथी आपल्याला हातात धरायची आहे आणि छातीपर्यंत आणायची आहे. आणि श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव Datta आणि ओम त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. परत थोडासा वरती घ्यायचा आहे. परत आपल्याला श्री स्वामी समर्थ गुरुदेव Datta श्री गुरुदेव Datta ओम त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. आणि परत डोक्यावरती घ्यायचं आहे.
परत आपल्याला तोच मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव Datta श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, असा आपल्याला पुन्हा जय जयकार करायचा आहे. तीन वेळेस तीन ठिकाणी आपल्याला जय जयकार करायचा आहे. आणि जे त्याचं सर्व जे तत्व आहे ते आपल्या सर्व अंगामध्ये बघा आप उतरतं आणि उतरून आपले जे आजार काही असेल ते जातील आणि होणारे आजार होणार नाही, इतकी शक्ती त्याच्यामध्ये असते. म्हणून आपल्याला तीन ठिकाणी तसा जय जयकार त्याचा करायचा आहे. आणि नंतर आपल्याला ती पोथी बघा कपड्यामध्ये स्वच्छ गुंडाळून ठेवायची आहे. असा उघडा ग्रंथ आपल्याला अजिबात गुरुचरित्राचा ठेवायचा नाही आहे. आपल्याला ती स्वच्छ ग्रंथ कपड्यामध्ये गुंडाळायची आहे आणि आपल्याला जिथे आपलं शिवणसाही होणार नाही अशा ठिकाणी तो ग्रंथ ठेवायचा आहे. पूजेच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता, परत आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी तो ग्रंथ सुरक्षित ठेवा. नाही तर बघा, नाहीतर असं नाही की वाचन झालं तर कुठेही तो ग्रंथ पडायला लागेल, आपला हात लागेल. बघा कोणी कसं पण घरामध्ये येतं, आपल्याला माहीत नसतं, कधी कोणी काही सांगत नसतं, कुठूनही आलेलं असतं किंवा आपण कधी कधी प्रवासामधून आलेलं असतं, प्रवासामध्ये कोण कसं असतं माहीत नसतं आपल्याला. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की हा पवित्र ग्रंथ आपल्याला असाच कुठेही टाकून द्यायचा, कुठेही ठेवायचा नाही, तो सुरक्षित ठिकाणीच ठेवायचा आहे की जेथे शिवणसाही होणार नाही असा हा पवित्र ग्रंथ असा जपून ठेवायचा आहे आणि सुरक्षित असा ठेवायचा आहे. तर अशी आपल्याला या पूर्ण वस्तू ज्या आहे त्या ह्या पद्धतीने आपल्याला त्या त्या वस्तूंचं तशा प्रकारे आपल्याला उपयोग करायचा आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.